नमस्कार मित्रांनो, पिवळ्या, केशरी आणि सफेद रेशनकार्ड धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून आज रेशनकार्ड संदर्भात अतिशय महत्त्वाचा GR निर्गमित करण्यात आला आहे आणि याचा मोठा फायदा हा या तीन रेशनकार्ड धारकांना होणार आहे. तर मित्रांनो, काय आहे आनंदाची बातमी आणि काय फायदा होणार आहे ही सविस्तर माहिती या GRच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संगणीकरण प्रकल्पांतर्गत राज्यातील नागरिकांना स्मार्ट शिधापत्रिका उपलब्ध करून देण्यास या ठिकाणी प्रशासकीय मान्यता देण्याबाबत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने आज दिनांक 11 फेब्रुवारी 2026 रोजी हा शासन निर्णय GR निर्गमित केला आहे. तर यामध्ये आनंदाची बातमी पहा. राज्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना AAY व PHH व APL शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना म्हणजेच मित्रांनो पिवळ्या, केसरी आणि सफेद रेशनकार्ड धारकांना आता स्मार्ट शिधापत्रिका वितरित करण्यास व त्याकरिता येणाऱ्या अंदाजित 48 कोटी रुपये एवढ्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, या स्मार्ट शिधापत्रिकेमुळे पिवळ्या, केशरी आणि सफेद शिधापत्रिका धारकांना आता मोठा फायदा काय होणार आहे पहा. पहिली गोष्ट म्हणजे सध्या जे आपण कागदी रेशनकार्ड वापरत आहोत ते आता बंद केले जाईल. त्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड सारखं रेशनकार्ड मिळेल, म्हणजे ते सहज उपयोगात आणता येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुटलं फुटलं तर लगेच आपल्याला घर बसल्या ऑनलाईन नवीन कार्ड वेबसाईटवरून घेता येईल. आतापर्यंत कसं होतं, कागदी रेशनकार्ड असल्यामुळे ते फाटलं, खराब झालं किंवा हारलं तर ते नवीन काढण्यासाठी किंवा बनवण्यासाठी रेशनकार्ड धारकांना खूप चकरा माराव्या लागत होत्या आणि खूप त्रास सहन करावा लागत होता. तर आता या स्मार्ट रेशन कार्डमुळे याचा मोठा फायदा या तीन रेशनकार्ड धारकांसाठी होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, रेशनकार्ड संदर्भातील ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.